नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला फुल प्रिन्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. फुल प्रिंटची अगदी सोप्या पद्धतीची कटिंग सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मला एका यांनी कमेंट्स केली होती की आम्हाला जी आहे की एकाच कलरच्या पिसाची डिझाईन दाखवा. तर हे बघा, मी अशी स्मोकिंगची ह्या ब्लाऊजला, बोटनेकचं ब्लाऊज होतं, त्याला अशी स्मोकिंग डिझाईन केलेली होती. तर हे दाखवत आहे. ही डिझाईन मी मागच्या एका व्हिडिओत टाकलेली आहे आणि अशी एकाच कलरच्या कापडाची ही डिझाईन केलेली होती. आता आपण सगळ्यात आधी उंची घेणार आहोत. उंची आपली ही ब्लाऊजची उंची आहे 13 उंचीचं ब्लाऊज आहे आणि हे 30 छातीच्या ब्लाऊज आहे आणि हे बोटनेकमध्ये आणि हे हाफ प्रिन्समध्ये शिवलेलं आहे आणि आपल्याला जी कटिंग करायची आहे ती फुल प्रिन्समध्ये करायची आहे. हे बघा, हे 30 छातीचं ब्लाऊज आहे. इथे 15 आलेला आहे. छातीचा निम्मा मोजला आहे, पण हे 30 छातीचं ब्लाऊज आहे आणि कमरघेर हा याचा 24 आलेला आहे. तर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कटिंग सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. हे हा प्रिन्सचं ब्लाऊज आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मी तुम्हाला काय काय बदल करायचे ते अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला तर मग आता मी हा पेपर घेतलेला आहे. त्या पेपरवर सगळ्यात आधी आपण उंची घेणार आहोत. 13 अधिक 1 इंच म्हणजे 14 उंची घेणार आहोत. या ठिकाणी आपण 14 आणि अधिक 1 इंच. तर आपण आता ह्या पेपरची अशी घडी करून घेतलेली आहे. त्याच्या आधी आपण ह्या ठिकाणी एक लाईन ओढून घेणार आहोत. या ठिकाणी आपण ही पट्टी आहे, पट्टीच्या साहाय्याने एक लाईन ओढून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या पट्टीच्या साहाय्याने एक लाईन ओढून घेणार आहोत. त्याच्यानंतर खालीसुद्धा आपण एक लाईन ओढून घेणार आहोत आणि हे बघा, लाईन ओढून घेतलेली आहे. इथे पण लाईन ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला बघा 30 छातीच्या मापाची कटिंग, फुल प्रिंटची कटिंग करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ह्या ठिकाणी आता आपण इथे टेप लावलेला आहे. ह्या ठिकाणी आता 5 इंच घेतले. आता ती उंची जी घेतलेली तर ती आपण 13 अधिक 1 इंच म्हणजे 14 उंची घेतली आहे आणि ह्या ठिकाणी 5 इंच घेतलेला आहे. 32 छातीच्या मापासाठी 5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा खांदा जो आहे 32 छातीच्या, 30 छाती, सॉरी, 30 छातीच्या मापाचं जे खांदा आहे तो आपण इथे 4.5 इंच घेतलेला आहे. 4.5 इंचाचा खांदाच घ्यायचा आणि हे जे अंतर आहे मोठ्याचं ते आपण 5 इंच घेतलेलं आहे. 30 छातीच्या मापासाठी इथे 5 इंच अंतर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आता आपल्याला ह्या ठिकाणी छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप म्हणजे आपली 30 छाती आहे, 30चा निम्मा 15, 15च्या निम्मा 7.5 आणि त्याच्यात 2 इंच असं आपण हे छातीचा एक चतुर्थांश करणार आहे. तुम्हाला जर चतुर्थांश करता येत नसेल तर 15वर असा टेप ठेवून त्याचा निम्मा म्हणजे 30, 30चा निम्मा 15 असा करून तुम्ही चतुर्थांश काढू शकतात. तुम्हाला जर चतुर्थांश खूप जणींना काही वेळ येत नाही तर अशा पद्धतीने चतुर्थांश काढायचा. तुम्हाला हे जे माप देत आहे की हे तुम्हाला 28, 30 आणि 32 ह्या तीन मापांना, हे तीन छातीच्या मापांना हे ब्लाऊज चालू शकतं. आपण छातीचा एक चतुर्थांश घेतलेला आहे आणि प्लस 2 इंच घेतलं आहे, म्हणजे 7.5 आणि त्याच्यात 2 इंच घेतलं आहे, 8.5, 9.5 इंच अंतर हे आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खाली फक्त आपल्याला 8.5 इंच घ्यायचं आहे. हे जे 9.5 अंतर घेतलेलं आहे तर आपण खाली 8.5 हे असं अंतर घेऊन घेतलं आहे. छाती कमर घेऱ्याचा एक चतुर्थांश घेतला आहे. जेव्हा आपण शिवण करू तेव्हा ते माप घेणार आहोत. शिलाई मार म्हणजे जेव्हा आपण शिलाई मारू त्यासाठी. बघा अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. परत मी 1 इंचाची लाईन अशी रेष ओढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही बेसिक या ठिकाणी आपण 1 ते 1.25 इंच अंतर घेऊन या ठिकाणी एक पॉईंट देऊन घेतलेला आहे, कारण आपल्याला मागच्या मोंढ्याला आकार द्यायचा. या ठिकाणी पण बघा 1 इंच अंतर सोडून आणि इथे मध्य काढून घेतलेला आहे. या ठिकाणी ठीक आहे, इथे पॉईंट तुम्हाला दिसत नसेल पण तो पॉईंट दिलेला आहे. या ठिकाणी पण दोघांच्या मध्ये काढून घेतला आहे, म्हणजे हा इथे 5 आलं, त्याचा मध्ये 2.5 इंच आलेला आहे. बघा हे असे 3 पॉईंट दिल्यानंतर हा मोंढ्याचा आकार दिलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा मोंढ्याचा आकार आपण इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 3 इंच घेतलेला आहे. पुढचं गळ्याचं जेवढं उरतं उरू दिलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण इथे 6.5 इंच गळ्याची लांबी घेतली, पुढच्या गळ्याचं आखलेलं आहे आपण याच्यावर. या ठिकाणी 2.5 इंच अंतर घेतलेलं आहे आपण. हे 2.5 इंच अंतर घेऊन आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण एक असं पद्धतीने इथे आकार देऊन घेत आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे पुढच्या गळ्याचा आणि ही बेसिक आकृती तयार. या ठिकाणी आपण इथे 3.5 इंच अंतर घेतलेलं आहे. 28, 30, 32 छातीला हे 3.5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि वरती आपण इथे पण 3.5 वरचे अंतर घेतलं आहे किंवा या ठिकाणापासून टक्स पॉईंट 9 इंच घेऊन घ्यायचा, 9 इंचाचा एक पॉईंट देऊन घेतला.
की बरोबर आपल्याला तिथे टक्स पॉईंट येत असतो. ह्या ठिकाणी 9 इंच घेतला, पॉईंट तुम्हाला दिसत नसेल पण मी पॉईंट दिलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने परत एकदा तुम्हाला इथे पॉईंट देऊन घेतलेला आहे आपण. आणि या ठिकाणी परत आपण इथे 4.5 इंच अंतर घेऊन आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. सरळ एक लाईन ओढून घेत आहोत. पट्टीच्या साहाय्याने आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. हे बघा, या ठिकाणी परत तुम्हाला मोजून दाखवते, 3.5 इंच आलेला आहे आणि तिथेच आपण एक लाईन परत मोजते, 9 इंचावर आलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीची फुल प्रिंटची कटिंग तुम्हाला दाखवत आहे. याच्या खाली आपण अर्धा इंच घेऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 1 इंचवर खूण केलेली आहे, 1 इंच घेतलेला आहे. या ठिकाणी आपण अर्धा इंच घेतलेला आहे. या ठिकाणी आपण 1.5 ते 2 इंच, कारण हे छोटं माप आहे तर इथे 1.5 इंच घेतला आहे आणि ह्या ठिकाणी पण आपण इथे 1.5 इंच घेऊन घेतलेला आहे. आपण असा हा एक तिरपी रेषा ओढून घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी पण आपण एक लाईन ओढून घेत आहोत आणि ही तिरपी रेषा परत एक लाईन, ही लाईन ते ती लाईन ओढून घेणार आहोत. या ठिकाणी आपण 2 ते 2 इंच अंतर हे सरळ घेणार आहोत आणि ह्या ठिकाणी थोडा आकार देत आहोत. या ठिकाणी अर्धा इंच घेऊन आणि आपण पुढचा मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतलेला आहे. अगदीच आपण हे अंतर मोजून घ्यायचं आहे. हे अंतर आपलं 4.5 आलेलं आहे. तसंच या ठिकाणी हे अंतर पण आपलं इथे 4.5 इंच आलं पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण हे सगळं मोजून घेतलेलं आहे. हा मागचा पुढचा मोंढा आहे. आता आपल्याला त्याची कटिंग करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग सांगणार आहे. आपण पेपरचे फोल्ड करून घेतलेला आहे.
सगळ्यात आधी आपण या ठिकाणी आधी कट करून घेणार आहोत. बघा, व्हिडिओ कट झाल्यामुळे मी तुम्हाला दाखवत होती कटिंग करण्याची पद्धत. अशी कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, आपण हे असं कटिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेणार आहोत. तर हा जो भाग आहे हे बघा, अशा पद्धतीने हा पट्टी ठेवून आपण कडक पेपर असल्यामुळे हा वाकून घेतलेला आहे आणि खालच्या याच्यावर उमटतील असं आपण इथे एक तिरपी रेष ओढून घेतली आहे. वरच्याप्रमाणेच ही तिरपी रेष घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे 1 इंच वाढवलो आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पण आपण 1 इंचाची लाईन ओढून घेत आहोत आणि ही जी सरळ बाजू आहे या ठिकाणी पण आपण इथे लाईन ओढून घेणार आहोत 1 इंचाची. अशा पद्धतीने आपला बघा, हे आपण जसं वाढवलेलं होतं तसंच मागे कमी करून घेतलेलं आहे. आपल्याला पुढच्या भागाला ते घ्यायचं होतं पण मागच्या भागाला ते घ्यायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता इथे आपण कटिंग करत आहोत. या ठिकाणी आता आपण इथे कट केलेला आहे. मागचा भाग तयार झालेला आहे आपला. हा मागचा भाग आपण हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला याच्यावर ठेवून दाखवणार आहे. त्याच्यात आपल्याला गळा काढायचा राहिला आहे मागचा. या ठिकाणी परत आपण आता 3 इंच अंतर घेत आहोत. ह्या ठिकाणी आपण इथे 2.5 इंच अंतर घेऊन आणि तुम्हाला मागचा गळा मोठा आहे त्याच्यामुळे घेत आहेत. आधी पट्टीने आता इथे चौकोन आखून घेतला आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीने राऊंड करायचा आहे. बघा, असं आपला मागचा भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे.
तयार झालेला आहे, फक्त कटिंग करायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण आता कटिंग करणार आहोत. ह्या ठिकाणी इथे सरळ आपण इथे गोल आकार आहे तो कट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण हा मोंढ्याचा आकार जो होता तो कट करत आहोत. त्याच्यानंतर हा जो भाग आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. पुढच्या मोंढ्याचा भाग आपण आता हा कट करून घेतला आहे. आपण आता हा साईड पीस कट करत आहोत. अशा पद्धतीने आपण कटिंग तयार झाली आहे आपली. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे. या ठिकाणी आता आपण कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपले हे फुल प्रिंटचं ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. हा मागचा गळ्याचा आकार आपण कट करत नाही आहोत, फक्त आखून घेतलेला आहे.